खून तसेच विविध गुन्ह्यांमुळे तडीपार करण्यात आलेल्या गुंडाने तडीपारीचा भंग करून कात्रजमधील एका घरात शिरून मुलीला धमकी दिली. तू माझी झाली नाहीस तर मी तुझ्या घरातील कोणालाच सोडणार नाही व स्वतःचा देखील जीव देईन, अशी धमकी तो देत होता. भारती विद्यापीठ पोलिसांनी त्याला कोयत्यासह अटक केली. दत्ता कदम असे या तडीपार गुंडाचे नाव आहे. याबाबत पोलीस अंमलदार नवनाथ भोसले यांनी भारती विद्यापीठ पोलिसांकडे तक्रार दिली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी पाच वाजता मांगडेवाडी जाधवनगर येथील सोसायटीत घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दत्ता राहुल कदम व त्याच्या साथीदारांनी प्रकाश रेणुसे याच्यावर तेरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी लोखंडी रॉडने मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असून ससून रुग्णालयात उपचार सुरू असताना प्रकाश रेणुसे यांचा एकोणवीस डिसेंबर रोजी मृत्यू झाला. दत्ता कदम यांच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील यांनी त्याला ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये तडीपार केले होते.